चंद्रपूरच्या जगप्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातल्या कोर भागातील सफारी पर्यटन आज होणार बंद. एक जुलैपासून तीन महिने पावसाळ्याच्या काळात कोर भागातील पर्यटनावर असते बंदी. चंद्रपूरच्या जगप्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातल्या कोर भागातील सफारी पर्यटन आज बंद होणार आहे. एक जुलैपासून तीन महिने पावसाळ्याच्या काळात कोर भागातील पर्यटनावर बंदी असते. गेल्या वर्षभरात ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात एकूण चार लाख सहा हजार पर्यटकांनी भेट घेत इथले वने आणि वन्यजीव वैविध्य अनुभवले. आता एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोर भागातील पर्यटन सुद्धा एकदा सुरू होणार आहे. गेल्या वर्षभरात सुमारे चौदा कोटी वीस लाख महसूल पर्यटनाच्या माध्यमातून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प फाउंडेशनकडे जमा झाला आहे. पावसाळ्याच्या काळात अरुंद, निसरडे कच्चे रस्ते असलेल्या कोर भागात अपघातांची शक्यता वाढते. याशिवाय ताडोबातील वन्यजीवांचा हा प्रजननाचा काळ मानला जातो आणि त्यामुळेच या भागातील पर्यटन बंद असते. असे असले तरी बफर क्षेत्रामधील पर्यटन मात्र सुरू राहणार आहे. आगरझरी, देवाडा, जुनोना, कोलारा, बेलारा आणि अलीझंझा यासह नवेगाव या बफर क्षेत्रातील गेटवर वन्यजीव प्रेमींना सफारीचा आनंद घेता येणार आहे.
ते आता तीस जूनपासून आता बंद होत आहे कोर आणि म्हणजे परत ही एक ऑक्टोबरला परत सुरू होणार. हे जे मान्सून काळ आहे यामध्ये आपला जे बफर आहे त्याच्या सगळे गेट आपल्याकडे सोळा गेट आहे, तसे सगळे गेट आपण चालू ना ठेवतात. त्यामध्ये जे प्रमुख जे गेट आहे ते आपण सुरू आहे. आपण पाहिलं तर हे यावर्षी आपला अंदाजे चार लाखच्या वर लोक जे आहे ना ते ताडोबामध्ये व्हिजिट के केले आहे. आपण क्रुझर यापूर्वी आपण सुरू केलेले होतं. क्रुझरमध्ये पण जे आतापर्यंत साठ हजार लोक म्हणजे क्रुझर जे आहे ते आता स्थानिक लोकांकरता आपण सुरू केलेलं होतं. साठ हजार लोकांनी क्रुझरने आपण हे व्हिजिट केलेलं केलेलं आहे ताडोबांना. आणि आपलं आता नि नियोजन आहे की जे काही आपला गेट आहे तिथे जे काही सोयीसुविधा आहे त्याचे ते आपण त्याच्या बळकटी कर करणे. दुसरा जे आपला बोटिंग आहे किंवा बटरफ्लाय पार्क आहे असं इथे पण आपलं जे स्टेटस आहे त्या त्यामध्ये अजूनही वाढ करणे आणि जे पर्यटक इथे येतात ते आणि थांबतात त्यांना जे काही फिलिंग ॲक्टिव्हिटी आहे ना त्या ते आपण सुरू करून त्यांना एंगेज करून पूर्ण पॅकेजसारखं त्यांना उपलब्ध करून देणे हे आपलं आता नियोजन आहे.